manoj jarange उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. आंतरवाली सराटीमध्ये त्यांचं उपोषण सुरू आहे, पण त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याची दखल घेतली जात नाही असा आरोप करत मराठा समाजानं आज बीडसह धाराशिव बंदची हाक दिलेली आहे. मराठा आंदोलक आज जरांगेंची भेट घेणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. सरकार या आंदोलनाची दखल घेत नाही, मागण्यांची दखल घेत नाही असं म्हणत बंदची हाक देण्यात आली आहे. व्यापारी आणि शाळा महाविद्यालयांना सहकार्य करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलं. दरम्यान बीड जिल्हा बंदच्या पार्श्वभूमीवर मराठा समन्वयकांशी बातचीत केली आहे आपले प्रतिनिधी विकास माने यांनी.
मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि सकाळपासूनच बंद जो आहे तो देखील पाळला जात आहे. मराठा समन्वयक आपल्यासोबत आहेत. नेमकं आज जिल्हाभराचं जे बंद असणार आहे त्याचं स्वरूप कसं असणार आहे हे जाणून घेऊयात. काय स्वरूप असणार आहे अगदी थोडक्यात सांगा.
आजचं जे बंद आहे ते एकदम शांततेत राहणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये हा मराठा बांधवांच्या वतीने आवाहन करण्यात आलेला आहे. तरी सर्व बांधवांनी शांततेत म्हणजे बंद करावे ही आम्ही मराठा योद्धे manoj jarange patil यांचे एक सेवक म्हणून आम्ही सर्व समाजाला करत आहोत.
मराठा संघर्ष योद्धे माननीय manoj jarange patil हे मराठा समाजाच्या लेकरांच्या भविष्यासाठी सहाव्यांदा आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक आहे आणि त्यांना समर्थन देण्यासाठी बीड जिल्हा हा त्यांची जन्मभूमी आहे आणि त्या जन्मभूमीतून त्यांना समर्थन मिळावं, या समर्थनाची सुरुवात मोठ्या संख्येने व्हावी म्हणून बीड शहरातून बीड जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम बीड जिल्हा बंदचे हाक मराठा सेवकांनी या ठिकाणी दिलेले आहे. मराठा सेवकांनी हा बंद यशस्वी करण्यासाठी आपण स्वतः जागोजागी उभा राहून हा बंद यशस्वी करावा.
आज दिवसभरामधनं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून हे सर्व समाज बांधव जे आहेत आंतरवली सराटीकडे रवाना होणार आहेत. विकास माने, Lokshahi Marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.